हॅलो, माईक ऑन होईना ग बाई. हॅलो हॅलो उषा ताई, उषाच रेसिपी ऐकायला नाही का? हॅलो हॅलो, बाई ऐकायला जाईल उषा ताईला, पण ही डबडं ऑन होई नाही की. हॅलो असंच बोलते. हॅलो, काय डबडं म्हणले का? हां उषाताई बोला बोला. कसं काय चाललंय चॅनलचं हे मग तुमच्या किती झाले डॉलर आले का मग पगार हे तुमचा? हां मी सुवर्णाताईच बोलते. हां बोला की. काय चाललंय? काय नाही हो, आता हे ना मशीनला कपडे लावायला लागले. माझ्याकडे मशीन आहे ना कपडे धुवायची, साठ हजाराची आहे. हो लय भारी आणली. आता सांगू का उषाताईला की मलाच कपडे धुवावं लागते ती घासून घासून घासून. हां हॅलो, नाही घासून नाही, घासून नाही, ते काय आहे तुम्हाला घासून ऐकायला आले का? हां नाही नाही उषाताई, तुमच्यात आहे का मशीन? हाय मशीन आहे की. हॅलो, मला ना घासून ती काय म्हणलं माहिती आहे का, ती जरा किचन कट्टा घासून घ्यायचा आहे म्हणलं, ती कामवालीला म्हणलं की घासून द्या. हां ते काय झालं बरं का, लाईव्ह घेऊन लाईव्ह घेऊन जरा डोळे पण खराब झाले, मग जरा कामवाली घरच्या पण कामाला कामवाली लावली. हां आणि काय केलं बरं का, डोळे जरा चष्मा लागला म्हणून डायरेक्ट काय केलं मी, असं चष्मा फिस्मा लागायचं ते तसल्या भानगडीत पडत नाही गरिबासारखं. काय करायचंय अहो, गरिबांनी चष्मा लावतात का? मी डायरेक्ट लेन्स लावून आले डोळ्याला. हो होय ना, अजिबात चष्मा फिस्मा लावायचा नाही. हे चष्मा म्हणजे गरिबाचं काम आहे. हां मी डायरेक्ट लेन्स लावून आले डोळ्यात. आता चष्मा लावायचं काय नाही, स्पष्ट छान दिसतंय मस्तपैकी. हां चष्मा कशाला लावते मी काय. हां तुमचं काय चाललंय मग? हां झालं ना मोनोटाईज झालं, तुम्हाला माहिती आहे की माझा चॅनल मोनो झाला आणि आता डॉलर तयार होतील. मग आता काय नाही बघा, काय नाही, आताच अगोदरच सगळे धुणं भांड्याला बाई होती, तरी पण मी मशीन घेतली साठ हजार रुपयाची. त्या बाईला तर कशाला लय ताप द्यायचा, थोडं पैसे कमी करायचं तिचं. हो आणि मग हां नाही नाही तुमचं काय चाललंय उषाताई? ती कसं आहे बरं का, मुंबईमध्ये तुमचा पैसा खूप खर्च होतोय, तुम्हाला किती जरी पगार असला तरी मुंबईमध्ये सगळं महाग असते हो. तुम्हाला म्हणलं या जरा सोलापूरला फेरफटका मारा, काय नाही आमची शेती फिती दाखवते तुम्हाला, गावाकडचं नेचर दाखवते तुम्हाला, तुम्ही काय आलेच नाही. हां मी काय, मी शेती फितीत जात नसते. कसं आहे मी आता आता माझं काय बघायचं तुम्हाला आता उषाताई. हा मी हाय हाय लेवलला वागते मी आता, शेतीत फितीत दारात पाण्याला फिण्याला काही सुद्धा जात नसते बघा, अजिबात नाही. हां काय हे बघा, आताच माझा मुलगा म्हणला, मम्मी म्हणला तू साध्या मोबाईलमध्ये व्हिडिओ टाकती. हे बघा, मला आता कसं आहे, आता तुम्हाला दाखवायला येत नाही व्हिडिओ कॉलवर. मोठा मोबाईल घेऊन दिला मुलानं माझ्या दीड लाखाचा. हो, आयफोन. हो का, आहे का बघा, तुम्हाला काय दिसणार नाही आता, पण मोठा मोबाईल घेऊन दिला. म्हणला मम्मी हाय पाय व्हिडिओ काढून टाकत जा. कसा आहे, छंद आहे हो, यूट्यूबचा छंद आहे, नाहीतर पैशाला मला काय कमी नाही. छंद म्हणून काढलाय मी चॅनल. पैसा पैसा कितीतरी येतोय, दहाही दिशा म्हणतात, दहाही दिशातनं पैसा येतोय मला. हो, मी काय असं चॅनल आपलं मजा मजानं काढलाय. हो, बरं जाऊ द्या माझं, तुमचं काय चाललंय? <laughs> आहे ना? हाड की कुत्रं चाटायला भांडी, हाड. काय बाई ती भांडी घासायचं काम आहे, धुणं धुवायचं. हां हां, बोला बोला उषाताई. हां बोला की. ते भांड्याचं काय बोलला का? नाही नाही, भांड्याचं ते काय नाही हो, भांड्याचा आवाज आला म्हणून हाड म्हणलं का? नाही, हाड ते आमच्या घरातच एक कुत्रा आहे, त्याला मी हाड म्हणत असते लाडानं कधी कधी. हो, मला कुत्री मांजरं लय आवडतात. भांड्याचं काय बोलले का? नाही नाही, भांडी नाही हो, पडलेला आवाज आला, ते कामवाली काम करते आत. आता तुम्हाला दाखवली असती, पण ती काय म्हणती, मला व्हिडिओमध्ये नका घेऊ. खरंच की उषाताई. हां, आणि उषाताई तुम्हाला एक सांगायचं होतं हो, आप आता आपण दोघी मैत्रीण मैत्रीण आहे ना, त्या सीताताईला एक आणि अंगारकीताईला सांगितलं तुम्ही, पण सीताताईला अजिबात सांगू नका बरं का की चॅनल मोनो कशा कशा पद्धतीनं करायचा, काय काय आपण केलं म्हणजे कष्ट केलं, ते अजिबात सीताताईला सांगू नका, नाहीतर आपलं बघून त्या पण मोनो करते आणि त्यांचं पण डॉलर तयार होते. आता काय करायचं, आपल्या दोघीच्या विचारानं आपण डॉलर तयार करायचे काय. हां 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 हां, तुम्ही पण तसंच म्हणताय का? हो. हां, मग जी काय आयडिया असेल ती फक्त मला द्या, सीताताई सीताताईला काय सांगू नका. हो, बरं चालतंय, ठेवू का मग? मला आहे ना ती कामवाली लय किचकिच करायला लागली हो, पाठीमागं सा भांडी आपटा आपटी करायला लागली, तिला काय चहा फी करून द्यायला लागतंय वाटतं. मी पण आता नवीनच लावली. हां, ते कसं आहे, आता आपलं चॅनल म्हणून हे झालेलं आहे, आपल्याला काय कोणाच्या पैशाची कमी नाही. बघा लगेच माझं आता नव्वद डॉलर झाला, आता दहा डॉलर बाकी आहेत माझे, आता एक आठ दिवसात पेमेंट निघतंय बघा तुम्ही. नव्वद नव्वद डॉलर झालेत जमा. हो, खरंच की उषाताई, खोटं वाटतंय तुम्हाला? आम्ही कधी खोटं बोलते का? अजिबात नाही मी खोटं बोलत कधी. हो, हम्म, खोटं नाही बोलत मी. आता मी आतापर्यंत जी बोलले का तुम्हाला सगळं खरं बोलले बघा. बरं चालतंय मग, ठेवू फोन, मी परत करते फोन. माझे पगार निघाली का ना आठ दिवसात माझे शंभर डॉलर होते, मग तुम्हाला फोन करते काय. आणि कुणाला सांगू नका काय. हा, माझे श डॉलर पण पूर्ण झालेले सांगू नका. बाय बाय उषाताई, बाय.
आता एवढं खोटं बोलले, उषाताईला कळेल का? आणि माझ्या ताई आणि दादानो, हा कॉमेडी व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास टाकलाय, तर आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि कुणाचं नाव योगायोगानं आलेलं असलं तर काय रागाला जाऊ नका, सॉरी. आणि thank you बघितल्याबद्दल पूर्ण व्हिडिओ. बाय.